आ, मी सध्या थायलंडमध्येच बँकॉक येथील महाबोधी सॉरी धमकाय आहे सेंटरमध्ये आहे माझ्यासोबत अमेरिकेचे जे आहेत थायलंडचे भंते जे आहेत आणि आपले इंडियन भंतेजीसुद्धा सुद्धा आहे या ठिकाणावर आहे महाबोधी महाविहाराच्या मुक्तीच्या संदर्भाने मी या ठिकाणावर अमेरिकन भंते आणि थायलंडच्या भनतेजीसोबतसुद्धा डिस्कस करत आहे की महाबोधी महाविहार हे बौद्ध उच्च आणि बौद्धांच्या ताब्यात गोव्हर्मेंट इंडियनने दिलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणजे जागतिक पातळीवर कशा पद्धतीनं हा विषय घेत आहे याच्यासाठी सातत्यानं विशेषतः महाराष्ट्र मराठवाडा नांदेडच्या वतीनं या ठिकाणावर करण्यात येत आहे जागतिक लेवलवर म्हणजे याची चर्चा झाली पाहिजे गोव्हर्मेंट सरकारने या जगातील बौद्ध भेकोंचं आणि उपासक उपासिकांचं स्पर्धेचं असलेलं ठिकाण आहे हे बौद्धांच्या ताब्यात बौद्ध भेकूनच्या ताब्यात देण्याविषयी गंभीरपणाने विचार करावा याच्यासाठी म्हणजे आम्ही गोर्धन शासनाला रिक्वेस्टसुद्धा करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जागतिक पातळीवर हा विषय निश्चितपणाने जाईल अशी आम्हाला खात्री आहेत महाबोधी महाविहार जे बौद्धांच्या स्पर्धेचं ठिकाण आहे ते बौध भेटूच्या बोधांच्या ताब्यात निश्चितपणाने मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो सर्वांचं नोंदण